नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षभरापासून आपण कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल आहेत. मित्रांनो, सध्या कांद्याला कुठल्याही प्रकारे बाजारभाव हा योग्य असा मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, आज शेतकरी खूपच अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे. पण मित्रांनो, आज केंद्र सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. कोणता निर्णय आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, केंद्र शासनाने शेतकऱ्यांचा रोष पाहून कांदा निर्यात बंदी उठवली होती. मात्र त्यानंतर निर्यात शुल्क लागू केले. त्याचा फटका नाशिकसह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसला. त्यामुळे मित्रांनो, शेतकरी हा हवालदिल झाला. पण मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपासून केंद्र शासनाने निर्यात बंदी केली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. पण मित्रांनो, त्याबाबत जे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये चांदवड येथे मोठ्या एक आंदोलन उभा करण्यात आले होते. मित्रांनो, या आंदोलनामुळे लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये भाजप सरकारला याचा खूप मोठा असा फटका बसला. पण मित्रांनो, जे खासदार राजाभाऊ वाजे यांनी जुलै महिन्यामध्ये वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेऊन हा प्रश्न मांडला की शेतकऱ्यांना सध्या कांद्याला बाजारभाव मिळत नाही, त्यासाठी उपाययोजना करा. पण मित्रांनो, सध्या कांद्याचा हंगाम हा निम्म्यावरती आलेला आहे, खरीप हंगाम हा. तरीही मित्रांनो, कुठल्या प्रकारे बाजारभाव हे वाढत नाहीत. पण मित्रांनो, या हंगामामध्ये निर्यातीला आणि वाहतुकीला अनुदान नव्हते. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय कांदा हा स्पर्धात्मक दरात टिकू शकला नाही. त्यामुळे स्थानिक बाजारात कांद्याचे भाव हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाले आहेत. मित्रांनो, केंद्रातील सरकारचे धोरण त्याला कारणीभूत असल्याचा दावा हा शेतकरी आपण तुम्ही आम्ही बातमीदार जे कांद्याचे व्हिडिओ बनवतो ते सुद्धा मित्रांनो सरकारवरती कायम टीका करत असतो. मित्रांनो, कांद्याला गेले काही दिवस अतिशय कमी दर मिळत आहे. यामध्ये उत्पादन खर्च वसूल करणे कठीण झालेलं आहे. मित्रांनो, त्याचा फटका, आर्थिक फटका म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बसत आहे. बाहेरल्या राज्यातील सुद्धा शेतकऱ्यांना सध्या बसत आहे. शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान हे झाले आहे. त्यामुळे तातडीने अनुदान सुरू करावे अशी मागणी खासदार राजाभाऊ वाजे यांनी बऱ्याच वेळेस केली होती. पण मित्रांनो, काही केंद्र सरकार याच्यावरती निर्णय घेत नव्हतं. या संदर्भात नाशिकचे खासदार यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडे मागणी केली होती की काहीतरी उपाययोजना करा, जसे की शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळेल व शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघेल व शेतकऱ्यांना चांगला उत्पन्न मिळेल. मित्रांनो, खासदार राजाभाऊ वाजे यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे मागणी केली असता त्यांनी मंत्र्यांची भेट घेऊन या संबंधी प्रश्न जो आहे तो मांडला. आता मंत्री पियुष गोयल यांनी त्याला प्रतिसाद दिला आहे. त्यासाठी त्यांनी खासदार वाजे यांना पत्र लिहून अनुदानाची तयारी दर्शवली आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी खासदार वाजे यांना पत्र लिहिले आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात निर्यात परवडावी यावी यासाठी पावले उचलण्याची तयारी दर्शवली आहे. मित्रांनो, कांदा निर्यात आणि वाहतुकीला अनुदान देण्याची तयारी दाखवल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कांदा वाणिज्य मंत्री जे धोरण आहे वाणिज्य मंत्र्यांचे हे धोरण धोरण जे आहे ते वराती मागून घोडे आणल्यासारखे असं वाटते मला तर. कारण मित्रांनो, कांदा उत्पादनाचा मुख्य हंगाम जो आहे तो उन्हाळा हंगाम जो होता तो संपत आला आहे. खरीप हंगाम सुद्धा निम्म्यावरती आला आहे. या संबंध हंगामाचे कांद्याचे दर जे आहेत ते सतत कोसळत आहेत. त्याचा फटका शेतकरी आणि निर्यातदारांना बसला आहे. तेव्हा मागणी करूनही सरकारने लवकर याची दखल घेतली होती. पण मित्रांनो, निर्यातक्षम कांदा आणि त्याच्या वाहतुकीला अनुदान देण्याची तयारी शासनाने आता दर्शवली आहे. केंद्र सरकारच्या या धोरणाचा पाकिस्तान आणि चीन या देशाला चांगला झाला. पण मित्रांनो, पाकिस्तान आणि चीनचा कांदा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्यापेक्षा जो भारतीय कांद्यापेक्षा स्वस्त होता, तरी मित्रांनो, आपल्या भारतीय कांद्याला मागणी ही कुठल्या प्रकारे दिसत नव्हती. पण मित्रांनो, आता या निर्यातीसाठी अनुदान दिल्यानंतर काही प्रमाणामध्ये सुधारणा होईल का किंवा निर्यात वाढेल का आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की.